नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदाचा हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. 10 मे वार आहे शुक्रवार. या दिवशी आलेली आहे अक्षय तृतीया. अक्षय तृतीया भगवान विष्णू आणि त्याचबरोबर माता लक्ष्मी यांना समर्पित आहे. त्याचबरोबर या दिवशी श्रीहरी विष्णू आहेत यांचा सहावा अवतार म्हणून परशुराम यांचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो. या दिवशी सोने चांदी खरेदी करणे अतिशय महत्त्व ठरले जाते. सोने चांदी खरेदी करणे याला खूप महत्त्व आहे, कारण या दिवशी जर तुम्ही सोने चांदी खरेदी केले तर त्याचे आपल्याला अक्षय पुण्य प्राप्त मिळत असते. म्हणजेच काय, तर जे आपण सोनं खरेदी करतो त्यामध्ये वाढ होत राहते आणि जे तुम्ही सोनं घेतलेलं आहे ते कधीही तुम्हाला मोडायची गरज पडत नाही. कारण अक्षय तृतीया हा जो दिवस आहे हा 3.5 मुहूर्तापैकी एक दिवस म्हटला गेलेला आहे. एक महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीय तिथीला अक्षय तृतीया असं संबोधलं जातं. तर पहा, हा अक्षय तृतीया दिवस आहे, हे माता लक्ष्मीचा ऐश्वर धनसंपत्ती प्राप्त करून देणारा हा अतिशय शुभ दिवस म्हटला गेलेला आहे. व त्याचबरोबर या दिवशी आपण काही दान केले तर त्याचं पुण्य प्राप्त आपल्याला मिळत असते. तर पहा, आपल्या घरातील जी धनसंपत्ती आहे त्याचा थेट संबंध हा वास्तुशास्त्रातही असतो. म्हणून आपल्या घरामध्ये जर आपण पैसा हा व्यवस्थित ठेवला किंवा पैशाचा जो येणारा असतो त्या ठिकाणी जर आपण पूजा केली तर आपल्या घरामध्ये कधीही पैशाची कमतरता भासणार नाही. तर पहा, आपल्या घरातील व्यक्ती आहेत त्यांच्या आयुष्यामध्ये सकारात्मक व नकारात्मक गोष्टीचा प्रभाव जास्त असतो. हा आपण भरपूर पैसा कमवतो तरीही आपल्याजवळ पैसा हा टिकत नाही. तर काही लोक असे असतात, जास्त पैसा कमवत नाही तरीही त्यांच्याकडे लक्ष्मी आकर्षित होत असते. म्हणून आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये पैशाच्या अशा काही समस्या असतात ह्या अडचणी दूर करण्यासाठी हा उपाय करायचा आहे. आजच्या व्हिडिओमध्ये पैशाच्या समस्या आहेत, धनसंपत्तीमध्ये वाढ व्हावी, त्याचबरोबर माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित व्हावी यासाठी तुम्हाला 3 असे उपाय सांगणार आहे. हे उपाय केल्यानंतर तुमच्या घरामध्ये धन, ऐश्वर, संपत्ती, धनधान्यामध्ये बरकत होते. तर पहा, तुम्ही 3 पैकी एक उपाय करू शकता. चला तर जाणून घेऊया उपाय कसा करायचा आहे. शुभांगी लाईफस्टाईलमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा व जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचा नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, हा अक्षय तृतीया अत्यंत शुभ दिवस म्हटला गेलेला आहे. या दिवशी कोणतेही शुभ कार्य करण्याची तुम्हाला जी तारीख आहे ती पाहण्याची गरज लागणार नाही, कारण या दिवशी कोणतेही वाहन खरेदी करणे, त्याचबरोबर लग्न कार्य जमवणे किंवा एखादी वास्तुशांती घराची करणे ती अतिशय शुभ मानली जाते. कारण या दिवशी तुम्ही कोणतेही शुभ कार्य करा किंवा एखादी जागा घ्या, त्यामध्ये नेहमी बरकत ही होत राहील, ती विकण्याची गरजसुद्धा तुम्हाला पडणार नाही.
असा हा अक्षय तृतीया असा दिवस आहे, हा सण आहे. तर पहा, हा जो उपाय आहे हा उपाय आपल्याला पैशाच्या समस्या दूर करण्यासाठी करायचा आहे. कारण अक्षय तृतीया हा दिवस धनाची देवी माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. म्हणून आपल्याला धनाची देवी महालक्ष्मी यांना प्रसन्न करण्यासाठी हे 3 उपाय करायचे आहेत. जर तुम्हाला एक उपाय करणे शक्य होत असेल तर आवर्जून नक्की करावा. घरामध्ये अखंड स्वरूपात महालक्ष्मी राहील, त्याचबरोबर घराची मोलाची भरभरून प्रगती होईल. तर पहा, सर्वात प्रथम जो उपाय करायचा आहे तो म्हणजे, तर पहा या दिवशी आपल्याला एक स्वच्छ अशी एक दिवा घ्यायचा आहे किंवा पंती घ्यायची आहे. त्यानंतर या दिव्यामध्ये तुम्हाला 2 वाती टाकायच्या आहेत. त्याचबरोबर तुम्ही फुलवात टाकू शकता किंवा तुम्ही साधी वात टाकली तरीही चालेल. तर 2 वाती टाकायच्या आहेत, त्यामध्ये गाईचं तूप टाकायचं आहे. त्यानंतर 2 लवंग टाकायचे आहेत, 2 वेलची टाकायच्या आहेत आणि त्यानंतर एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटवर तुम्हाला हळदीच्या साहाय्याने स्वस्तिक काढायचं आहे आणि त्यावर तांदूळ तुम्हाला ठेवायचे आहेत. आणि हा दिवा अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्हाला उजव्या साईडला उंबरवट्याजवळ लावायचा आहे आणि त्याची पूजा करायची आहे, हळदी कुंकू लावायचा आहे, एक अगरबत्ती तिथे लावायची आहे. तर पहा, अक्षय तृतीयेच्या दिवशी महालक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. त्यावेळेस आपण जर दिवा महालक्ष्मी देवीसाठी लावला तर ती आकर्षित होत असते आणि जे आपण वेलची टाकलेली आहे त्याचबरोबर लवंग टाकलेली आहे ती माता लक्ष्मीला आपल्या घराकडे आकर्षित करत असते. म्हणून दिव्यामध्ये ही 2 वस्तू ज्या आहेत त्या टाकायच्या आहेत. दिवा तुम्हाला उजव्या साईडला उंबरवट्याजवळ तुम्ही येताना घरामध्ये येताना अशा बाजूस तुम्हाला लावायचा आहे. त्यामुळे आपल्या घरातील ज्या संकट आहे, पैसा आहे त्यामध्ये वाढ व्हायला लागते. आपल्या घरामध्ये पैसा हा आपल्या घरामध्ये ऐश्वर धनसंपत्ती यामध्ये वाढ व्हायला लागते. तर पहा, तुमच्या घरामध्ये जर तुळस असेल किंवा नसेल तर या दिवशी तुम्हाला तुळस आवर्जून दुसरी लावायची आहे. कारण असं म्हटलं जातं की माता लक्ष्मीला व विष्णू आहे त्यांना अतिशय प्रिय असणारी ही तुळस आहे. तर तुळस या दिवशी लावल्याने भगवान विष्णू तुमच्यावर प्रसन्न होतात व माता लक्ष्मीसुद्धा तुमच्यावर प्रसन्न होत असते. आणि त्यानंतर एक कलश भरून घ्यायचा आहे, त्यामध्ये हळदी कुंकू टाकायचं आहे, अक्षदा टाकायच्या आहेत व त्यानंतर आपल्या गुलाबाच्या पाकळ्या असेल त्या थोड्याशा टाकायच्या आहेत आणि हे जे जल आहे ते तुळशी माताला अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर थोडेसे कच्चे दूध टाकू शकता आणि त्यानंतर पहा, तुम्ही ऊसाचा रससुद्धा या दिवशी अर्पण करू शकता. कारण तुळशीचा रस अर्पण न केल्याने आपल्या घरामध्ये जो वास्तुदोष आहे तो दूर होत असतो. संकट आहे किंवा धन पैसा या संबंधित काही अडचणी येत असेल, भरपूर कर्ज झालेला असेल किंवा घरामध्ये वादविवाद होत असेल, पती पत्नीमध्ये कलहाचं वातावरण होत असेल ते कमी होत असते. तर पहा, तुळस आपल्या उंबरवट्याजवळ म्हणजे उजव्या साईडला आपल्या दारासमोर असल्याने आपल्या घरामध्ये वाईट शक्ती प्रवेश करत नाही. त्याचबरोबर नकारात्मक ऊर्जा असेल ती घराबाहेर प्रवेश करते आणि सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये राहते. त्यामुळे तुम्ही उजव्या साईडला तुळस आवर्जून लावावी, विधिवत पूजा करावी. त्यानंतर सकाळी आंघोळ झाल्यानंतर तुळशीला जल अर्पण करावे आणि त्यानंतर आपल्या देवघरातील पूजा करायची आहे. तर पहा, तुम्ही जल अर्पण करता वेळेस त्यावेळेस ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र आवर्जून म्हणावा. व त्याचबरोबर ज्या दिवशी तुम्ही अक्षय तृतीया हा सण साजरा करत असाल, माता लक्ष्मीची पूजा करत असाल, विष्णूची पूजा करत असाल, त्यावेळेस तुम्हाला एक नैवेद्य बनवायचा आहे, तो म्हणजे खीर. आणि खिरीमध्ये तुम्हाला एक तुळशीचं पान आवर्जून टाकायचं आहे आणि हा जो नैवेद्य आहे हा तुम्हाला तुळशीजवळ व भगवान विष्णूजवळ अर्पण करायचा आहे. व त्यानंतर पहा, आपल्याला या दिवशी गाईलासुद्धा एक वस्तू खाऊ घालायची आहे. तर ती वस्तू कोणती आहे चला तर जाणून घेऊया. 33 कोटी जे देव आहे ते वास करत असतात व आपल्या इच्छा ज्या आहेत त्या लवकर पूर्ण होत असतात. कारण असं म्हटलं जातं की गाईच्या पाठीवरून जर आपण हात फिरवला, भाग्य आहे ते सौभाग्यामध्ये बदलत असते आणि कष्ट केलेले आहे त्याचं पुण्यफळ आपल्याला मिळत असते. पैसा हा आपल्या हातामध्ये टिकू लागतो. असं म्हटलं जातं की आपण कोणतं चुकूनही पाप जर केलेलं असेल, जर तुम्ही गाईला घास खाऊ घालता त्यावेळेस जर तुमचा हात जर गाईने चाटला तर तुमचे जे पाप आहे ते नष्ट होत असतात आणि तुमचे जे आयुष्यामध्ये ज्या नकारात्मक गोष्टी होत असेल, वास्तुदोष होत असेल ते कमी होत असते. जे शनिदोष आहे त्याचबरोबर तुमच्या जीवनामध्ये जर तुमचे ग्रह तारे बिघडलेले असतील तर ते कमी होत असतात व तुमच्या नोकरीमध्ये असेल, व्यवसाय असेल त्यामध्ये प्रगती व्हायला लागते. म्हणून तुम्ही आवर्जून या दिवशी गाईला 2 चमचे हरभऱ्याची डाळ तुम्हाला भिजू घालायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला ही मिक्सरमध्ये वाटायची आहे, त्यामध्ये गूळ मिक्स करायचा आहे आणि हा गोळा जो आहे तो पुरणाच्या पोळीसारखा तुम्हाला म्हणजे कणिक मळायची आहे घट्ट आणि त्यामध्ये मीठ न टाकता तुम्हाला असाच गोळा तयार करायचा आहे. त्यामध्ये हा जे मिक्सरमधून वाटलेला आहे वाटण ते टाकायचं आहे आणि त्याची पुरणाची पोळी तुम्हाला बनवायची आहे आणि त्यावर गूळ खडा ठेवायचा आहे आणि हे जी पोळी हे गुळखडा आहे तो तुम्हाला गाईला नैवेद्य अर्पण करायचा आहे, खाऊ घालायचा आहे. तर सर्वात प्रथम तुम्हाला देवीची पूजा करायची आहे गाईची हळदी कुंकू लावून आणि दोन्ही पायावर तुम्हाला जल अर्पण करायचं आहे, हळदी कुंकू लावायचं आहे आणि त्यानंतर जे गुळपोळी घेतलेली आहे तुम्ही ती तुम्हाला गाईला खाऊ घालायची आहे. तर पहा, आणि त्यानंतर तुम्हाला त्यांच्या पाठीवरून तुम्हाला हात फिरवायचा आहे आणि नमस्कार करायचा आहे. तर पहा, अशा पद्धतीने तुम्हाला हा नैवेद्य जी गाय आहे तिला खाऊ घालायचा आहे. जे तुमचे सर्व दोष आहे, संकट आहे ते निघून जातात आणि तुमचे जे नोकरीमध्ये असेल किंवा पैसा नसेल किंवा कर्ज भरपूर झालेलं असेल ते कमी होत असते. असा हा उपाय नक्की करून पहा. श्री स्वामी समर्थ.